मी
मी नानाभाऊ मीराबाई फल्गुनराव पटोले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबाबत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. आता जे कर्तव्य मी हाती घेणार ते निष्ठापूर्वक पार पडेल. जय संविधान. अध्यक्ष महाराज,
श्री जयंत पाटील, श्री राधाकृष्ण विखे पाटील, श्री दिलीप सोपल.
अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे, माझी आपणाला विनंती आहे, कृपा करून संघर्ष होता कामा नये, शांततेने आपण सर्व करूया कामकाज.
मला याला सांगा सागरला.
आपण दुर्लक्ष करा थोडा.